ते एकत्रित येऊन त्या स- सूचनेला आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन बहुसंख्य अं, ह्याने उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः तुमच्या सर्वांचे सांगितले ते आपल्याला माहिती आहे, पण परत एकदा त्याचं पुनरावृत्ती करतो. बाकीच्या विभागाच्या कामकाजाबद्दल मी काय बोलणार नाही. ते होतं जे फवारणी कर्मचारी चव्हाण साहेबांनी थोडीशी माहिती दिली त्याबद्दल, तर ते त्याचा तो जो विषय आहे तो आता जवळजवळ संपत आलेला आहे. म्हणजे जे काही मंडळी आमची तर काल परवाच आता सर्व्हिसमध्ये आलेली, त्यांना त्याच्याबद्दल तर काही माहिती पण नाही. तरी ती अं, ती योजना.
हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेचा हमारी युनियन, हम सब हर युनियन, हर युनियन. हिवताप योजनेचे हस्तांतरण, हिवताप योजना हस्तांतरण विरोधी संघर्ष समितीचा, हिवताप योजना हस्तांतरण विरोधी संघर्ष समितीचा. हमसे जो टकरा, अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे दे धड़क, अरे दे धड़क, अरे बेधड़क, अरे दे धड़क, दे कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेचा. बोल मजूरा, अरे बोल मजूरा, अरे दुशासन पर, अरे चप्पल लेके, अरे डंडा लेके, अरे बोल, जोर से बोल, अरे इधर से बोल, अरे जोर से बोल. हम सब, हम सब युनियन हमारी ताकद. मित्रों.
आज आम्ही सर्व हे जिल्हास्तरीय आंदोलन करण्यासाठी, निदर्शन करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोळा झालेलो आहोत. हा आमचा आक्रोश आहे. हा खऱ्या अर्थाने म्हणजे प्रशासन आमच्यावरती जे अन्याय, अक्षरशः अत्याचार ज्याला आपण म्हणू शकतो, हे होत आहे. आमचे हक्क दडपले जात आहेत. आमच्या विभागाचं जे स्वतंत्र आतापर्यंत अस्तित्व होतं त्याचं हस्तांतरण केलं जात आहे. त्याच्यानंतर आमचा जो विभाग आहे, आमचे जे प्रश्न आहेत ते सगळे वाऱ्यावरती जातील जर हे हस्तांतरण झालं तर. या हस्तांतरणामुळे जे पुढे प्रश्न उपस्थित होणार याचा कुठलाही पर्याय शासनाने अजून काढलेला नाही की ते कसे सोडवले जातील.
मागणी काय आता?
मागणी हे हा जो हस्तांतरण जो प्रस्ताव शासनाने आणलेला आहे हा रद्द करावा व आमचा राज्य शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आमचे जिल्हा हिवताप अधिकाऱ्याचे अधिकार अबाधित ठेवावेत, आमच्या कार्यालयाचे डीडीओचे अधिकार हे कायम ठेवावेत. संजय नरवडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, जिल्हाध्यक्ष, Ahilyanagar.
काय मागणीसाठी आंदोलन सुरू आहे आणि मागणी मान्य नाही झाली, काय करणार?
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी मध्यवर्ती संघटना व सर्व संवर्गनीय संघटना यांच्या माध्यमातून या ठिकाणी हिवताप योजनेचं जिल्हा परिषदकडे होणाऱ्या हस्तांतरणाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी हे लक्षवेध आक्रोश निदर्शने आंदोलन सुरू आहे. आमची या माध्यमातून मागणी आहे की आमच्या हिवताप योजनेला जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्याचा शासनाने जो घाट घातलेला आहे त्याला आम्ही तीव्र विरोध करत आहोत. यापूर्वी विरोध केलेला आहे आणि भविष्यातही आम्ही सतत विरोधच करत राहू. शासन नेहमीच हिवताप कर्मचाऱ्यांवर आजपर्यंत अन्याय करत आलेला आहे. तत्कालीन अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि गैरप्रकारामुळे जे परिपत्रक निघत आहे त्याची शिक्षा आमच्यासारख्या सामान्य कर्मचाऱ्यांना देण्यात शासन जर धन्यता मानत असेल तर त्याला आमचा निश्चितच विरोध असणार आहे. आणि आजच्या या लक्षवेध आंदोलनाची शासनाने जर वेळीच दखल घेतली नाही तर भविष्यात संघटनेमार्फत निश्चितच तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.